लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, विनू आणि सावी खेळत असतात. विनू सावीला पत्त्यांचा बंगला बनवून दाखवतो आणि त्यामुळे सावी खूपच खुश होते. ती विनूला विचारते की हे तुला कोणी शिकवलं? त्यावर विनू सांगतो आजोबांनी. त्यामुळे सावी म्हणते की विनू, तू खरंच किती लकी आहे. तुझ्याकडे दोन आजोबा, तीन आजी, काका काकू, आई बाबा, अन्वी दिदी अशी सगळी फॅमिली आहे आणि माझ्याकडे मात्र फक्त माझी आई आहे. आणि त्यावर विनू म्हणतो की माझी फॅमिलीसुद्धा तुझीच फॅमिली आहे सावी. आणि त्यामुळे सावी खूप खुश होते. आणि मग त्यानंतर सावी विनूला सांगते की माझी आई मला जत्रेमध्ये घेऊन जाणार आहे आणि ते ऐकून विनूसुद्धा खुश होतो. त्यालाही जत्रेसाठी जायचे असते आणि त्यामुळे तो राघव आणि राणीची परवानगी मागण्यासाठी त्यांच्या रूमकडे जाण्यासाठी निघतो. तर दुसरीकडे राणी राघवला म्हणत असते की मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर राघव विचारतो, बोल, काय झालं? तर राणी म्हणते की त्या कोल्ड्रिंकमध्ये ज्याने कोणी ड्रिंक मिक्स केलं होतं त्याची चूक तर होतीच, पण त्यासोबत माझीही चूक आहे. तर राघव तिला समजावतो की राणी, काल जे काही घडलं त्यात तुझी काही चूक नाही आहे. मात्र राणी म्हणते की राघव, आपण ठरवलं होतं ना की आपण फक्त विनूचे आई बाबा म्हणून एकत्र राहायचं, मात्र मी काल दारूच्या नशेत वाटेल ते बोलले. त्यावर राघव म्हणतो की राणी, तू प्लीज या सगळ्याचा विचार करू नको, तो क्षणच तसा होता. मात्र तरीही राणी राघवची माफी मागत असते आणि ती म्हणते की बरं झालं त्यावेळी विनू त्या ठिकाणी नव्हता. जर मी चुकून नशेमध्ये त्याच्या अनाथ असण्याबद्दल काही बोलले असते तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. त्यावर राघव म्हणतो खरं आहे. मग त्यानंतर त्याला हँडल करणं खूप अवघड गेलं असतं. त्याला जर समजलं असतं ना की आपण त्याचे खरे आईबाबा नाही आहे, आपण फक्त त्याचा सांभाळ करत आहोत, तर तो खूप दुखावला असता. आणि त्यावर राणीसुद्धा हो म्हणते. त्यानंतर राघव तिला सांगतो की तू काळजी करू नको आणि मग तो ऑफिसला जाण्यासाठी निघतो. मात्र त्यावेळी त्या दोघांचं लक्ष दरवाजाकडे जातं. विनू त्या ठिकाणीच उभा असतो. त्याने राघव आणि राणीचं संपूर्ण बोलणं ऐकलेलं असतं आणि त्यानंतर तो रागातच तेथून निघून जातो. राणी आणि राघव त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, मात्र तो त्यांचं काही ऐकत नाही. त्यानंतर तो हॉलमध्ये येतो. तिथे जाऊन सावी त्याला विचारते की काय झालं, बघ मी तुझ्यासाठी उपमा आणला आहे. मात्र विनू तिच्याशी एकही शब्द बोलत नाही. त्याचवेळी राघव राणीसुद्धा त्या ठिकाणी येतात. तर सावी विनूला विचारत असते की काय झालं विनू? त्यावर राणी म्हणते की अगं सावी, त्याला फक्त त्याच्या मम्माच्या हातचा उपमा आवडतो. मात्र विनू रागातच म्हणतो की नाही आणि त्यामुळे राणीला धक्का बसतो. त्याचवेळी रुक्मिणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती म्हणत असते की या घरात जे काही वाईट घडतं ना ते फक्त त्या सिंधूमुळे. त्यावर सावी मोठ्याने म्हणते की माझी आई कोणाबद्दलही वाईट विचार करत नाही आणि आता तर ती घरातसुद्धा नाही आहे. त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर राघव विनूसोबत बोलण्यासाठी जातो. तो विनूला विचारत असतो की काय झालं, प्लीज मला सांग. मात्र विनू काही बोलायलाच तयार नसतो.
त्यामुळे राघवच्या लक्षात येतं की त्याने नक्कीच माझं आणि राणीचं बोलणं ऐकलं आहे आणि तो खूप घाबरतो. तर सावीसुद्धा विनूसोबत बोलण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे रुक्मिणी तिच्यावर ओरडते आणि तिला गप्प बसायला सांगते. तर राघव म्हणत असतो की सावी, तुला नाश्ता करायचा आहे ना, तर मग तू शांतपणे तुझ्या रूममध्ये बसून नाश्ता कर, मग थोड्या वेळानंतर मी आणि विनू तुझ्याकडे येतो. आणि त्यानंतर तो सावीला तेथून पाठवतो. सावी तिच्या रूममध्ये गेल्यानंतर तो रुक्मिणीला सुद्धा समजावतो, मात्र रुक्मिणी काही ऐकत नाही. ती म्हणत असते की या घरात जे काही वाईट घडतं ना त्यासाठी फक्त ती सिंधू आणि तिची ती मुलगीच जबाबदार आहे. त्यामुळे राघव ओरडूनच म्हणतो की काकू प्लीज बास कर ना आता, किती दिवस प्रत्येक गोष्टीसाठी तू त्या दोघींना दोष देणार आहे. आणि त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर इकडे राघव विनूला कॅडबरी देतो, त्याला हसवण्याचा, त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, मात्र विनू काही बोलत नाही. त्यानंतर राणीसुद्धा त्याला समजावते, मात्र विनू तिच्याशीही काही बोलत नाही. त्यानंतर रुक्मिणी म्हणते की मला माहिती आहे विनू चिडल्यावर त्याला गोष्ट सांगावी लागते आणि मग ती विनूला विचारते की बोल, तुला कोणती गोष्ट ऐकायची आहे. तीसुद्धा विनूला समजवण्याचा, त्याच्याशी बोलण्याचा खूप प्रयत्न करते, पण विनू तिच्याशी सुद्धा बोलत नाही. तो मोठ्याने ओरडून म्हणतो की मला कोणाशीही बोलायचं नाहीये, तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का? आणि ते ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. राघव विनूला म्हणतो की काय झालं, तू तुझ्या बाबांना सुद्धा सांगणार नाहीये का? आणि त्यावर विनू ओरडूनच म्हणतो की तुम्ही माझे खरे बाबा नाहीयेत हे माहिती आहे मला. आणि ते ऐकून राघव, राणी आणि रुक्मिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रुक्मिणी मनाशी म्हणत असते की विनूला ही गोष्ट कशी समजली माहीत नाही, पण आता आपण हिचा फायदा करून घ्यायला हवा. हिचं खापर त्या सिंधूवरच फोडायला हवं, म्हणजे तिला आणि तिच्या मुलीला या घरातून बाहेर काढणं सोपं जाईल. तर इकडे विनू मोठमोठ्याने राघववर ओरडत असतो, त्यामुळे सर्वजण तिथे गोळा होतात. विनूची अवस्था बघून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण एकमेकांना काय झालं आहे ते विचारतात आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की या सगळ्यासाठी ती सिंधूच जबाबदार आहे. त्यामुळे अन्वी तिच्यावर ओरडते आणि तिला म्हणते की प्लीज आजी असं नको करू, सीमाची यात काही चूक नाहीये. तर रत्नाकरसुद्धा सिंधूची बाजू घेत असतो, त्यामुळे ऋतुराज म्हणतो की दादा तू सतत सिंधूची बाजू का घेतोय? तर ऋतुजासुद्धा म्हणत असते की भाऊजी तुम्हाला त्या सिंधूबद्दल काही माहिती आहे का, कारण तुम्ही सतत तिचीच बाजू घेत असता. तर अन्वी म्हणते हो, आम्ही सतत तिची बाजू घेतो कारण सीमा कधीच असं करणार नाही. रुक्मिणी राणीला म्हणते की खरं तर या सगळ्यात तुझीसुद्धा चूक आहे, तूच त्या सिंधूला या घरात घेऊन आली आहेस ना, मग बघ आता त्याचे काय परिणाम होत आहे. तिनेच विनूला हे सगळं काही सांगितलं असणार, मात्र राघव म्हणतो की काकू प्लीज बास कर, सिंधूने असं काही केलेलं नाहीये. तर रत्नाकर देखील म्हणत असतो की तुमच्याकडे काही पुरावा आहे का? आणि त्यामुळे रुक्मिणी गप्प बसते. तर रत्नाकर राघवला सांगतो की विनूला इथून घेऊन जा, नाहीतर त्याच्या कानावर नको ते पडेल. त्यामुळे राघव विनूला तिथून घेऊन जातो. तर इकडे राणी मनाशी म्हणत असते की काकू बोलतायत ते सुद्धा काही चुकीचं नाही. आत्ता चूक जरी माझी असली ना तरी राघव आणि विनू सिंधूच्या जास्तच जवळ जायला लागले आहेत आणि जर हे असंच सुरू राहिलं तर मी लवकरच राघव आणि विनूला गमावेल. त्यामुळे काकू या सगळ्याचं खापर सिंधूवर फोडत आहे ते एका अर्थी बरंच आहे. आणि मग त्यानंतर ती विनूचा राग कसा घालवता येईल याचा विचार करत असते. त्याचवेळी सिंधू त्या ठिकाणी येते. तर रुक्मिणी रागातच तिला विचारते की तुला जे हवं तेच तू केलं ना? आणि त्यानंतर अन्वी तिला सांगते की सिम्मा विनूला तो अनाथ असल्याचं समजलं आणि ते ऐकून सिंधूच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचारते की विनू कसा आहे? तर अन्वी सांगते तो पूर्णपणे खचून गेला आहे. त्यामुळे सिंधू खूप घाबरते आणि ती म्हणते की आपल्याला विनूला बघायला हवं आणि ती पटकन त्याच्याकडे जाण्यासाठी निघते. मात्र रुक्मिणी तिला थांबवते. ती म्हणते की तू उगाच आव आणू नको. तर ऋतुराज आणि ऋतुजासुद्धा सिंधूला वाटेल ते बोलत असतात. मात्र रत्नाकर त्यांना गप्प करतो. तर सिंधू म्हणत असते की ही खरं खोटं करण्याची वेळ नाहीये, आपण सगळ्यांनी विनूला धीर द्यायला हवा. आणि त्याचवेळी राघव विनू तिथे येतात. विनू बॅग घेऊन निघालेला असतो. राणी त्याला थांबवत विचारते की काय झालं, पण तो काही बोलत नाही. तर राघव म्हणतो की मी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तो ऐकायलाच तयार नाही. त्यानंतर सिंधूसुद्धा विनूसोबत बोलते, मात्र तो खूपच रागात असतो. आणि मग त्यानंतर तो सगळ्यांना सांगतो की तुम्ही मला चीट केला आहे, त्यामुळे मी इथे राहणार नाही, मी आश्रमात जाणार, तिथे मला माझे खरे आई-बाबा भेटतील. आणि मग तो घर सोडून जाण्यासाठी निघतो. राणी त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न करते पण तो थांबत नाही आणि शेवटी राघवच्या सांगण्यावरून सिंधू विनूला थांबवते आणि मग विनू रडतच तिला मिठी मारतो. मात्र ते बघून राणी खूप चिडते. त्यानंतर ती विनूला म्हणते की तू मम्माला सुद्धा हग नाही करणार का? आणि त्यावर विनू रागातच नाही म्हणतो आणि तिच्यापासून दूर जातो आणि त्यानंतर तो चक्कर येऊन खाली पडतो. त्यामुळे सर्वजण घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत राघव सिंधूला सांगतो की विनूला तुम्ही तुमच्याच रूममध्ये घेऊन जा. मात्र त्यानंतर राणी या गोष्टीवरून राघवशी वाद घालत असते. तर राघव तिला म्हणतो की आपल्याला माहिती आहे सिंधूची या सगळ्यात काही चूक नाही, त्यामुळे विनूला तिच्याकडेच राहू दे. जर आपण थोडीसुद्धा चूक केली ना तर आपण विनूला गमावू. आणि मग त्यानंतर रुक्मिणी राणीला म्हणते की तू तुझ्या चुकीमुळे राघव आणि विनूला गमावणार आहे. आणि त्यानंतर चुकून सिंधूची आणि राघवची एकमेकांशी धडक होते आणि ते एकमेकांकडेच बघत राहतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.